नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. उरणमधील जसखार गावातील आई रत्नेश्वरी मंदिराचा 13वा वर्धापन दिन जल्लोषात साजरा. श्री खंडोबा बीट्स प्रस्तुत उत्सव संस्कृतीचा या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन. जसखार गावची ग्रामदेवता आई श्री रत्नेश्वरी देवीच्या जत्रा पालखी उत्सवासाठी लाखोंच्या संख्येने भक्तगण उपस्थित राहतात. श्री रत्नेश्वरी देवी ही नवसाला पावणारी देवी आहे, अशी या देवीची ख्याती आहे. म्हणून संपूर्ण रायगड, ठाणे, मुंबई, नवी मुंबई परिसरातील दरवर्षी रत्नेश्वरी देवीच्या मंदिरात लाखोंच्या संख्येने भक्तगण हजेरी लावतात. श्री रत्नेश्वरी देवीचे हे बांधण्यात आलेले भव्य दिव्य मंदिर हे देखील भाविक भक्तांना एक भक्तीचा अनुभव देऊन जाते. अशा या जागरूक देवीच्या मंदिराचा 13वा वर्धापन दिन दिनांक 29 जानेवारी रोजी साजरा करण्यात आला. दिवसभर मंदिरात देवीची विधिवत पूजा अर्चा, आरती, भजन तसेच रात्री महाप्रसादानंतर श्री खंडोबा बीट्स प्रस्तुत उत्सव संस्कृतीचा या कार्यक्रमाचे निर्माते श्री मधुकर कडू निर्मित गाणी व नृत्याचा नजराणा सादर करण्यात आला. या कार्यक्रमाद्वारे हिंदू सण उत्सवांसोबत आपल्या हिंदू संस्कृतीचे दर्शन या अनुषंगाने सकाळच्या भूपाळीपासून वासुदेव, श्रीकृष्ण लीला, शेतकरी नृत्य, पंढरीची वारी, विठूला आळवणी, कोळी नृत्य, महाराष्ट्राची लावणी, गोविंदा, मंगळागौरीची गाणी, आई एकविरा देवीची गाणी नृत्य, आई रत्नेश्वरी देवीचे गाणी नृत्य, साईबाबा भक्तिगीते, श्री खंडोबाची गाणी, होळी नृत्य, छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा व महाराष्ट्र गीत असा सुंदर माहोल निर्माण झाला होता. आपल्या संस्कृतीचा हा वारसा असाच पुढे जावा व पुढील पिढीला या सोशल मीडियाच्या वाढत्या प्रभावामुळे आपल्या संस्कृतीचा विसर होऊ नये म्हणून या कार्यक्रमातून एक प्रकारची हिंदू संस्कृतीची ओळख व जपणूक हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. उत्सव संस्कृतीचा या कार्यक्रमाचे निर्माते श्री मधुकर कडू, संगीत प्रीतम शेरमकर, अभिषेक कडू, निखिल घरत, साहिल कडू, नृत्य दिग्दर्शक मोरया संस्कृती मयूर भादवकर, गायक योगेश आग्रावकर, मिलिंद मोरगावकर, संतोष कोरगावकर, निकिता म्हात्रे, गौरी कोरगावकर, कलाकार अमित कामटे, माया शिंदे, श्रद्धा उतेकर, अनघा कडू, प्राप्ती कडू, हर्षदा ठाकूर आदी. वादक प्रीतम शेरमकर, बिपिन म्हात्रे, साहिल कडू, रसिक ठाकूर, प्रवीण कदम, प्रवीण म्हात्रे, गिरीश भगत, संचित गावंड, निखिल घरत, अभिषेक कडू, पंकज शेरमकर आदी मंडळी. तर या कार्यक्रमाचे धडाकेबाज सूत्रसंचालन आतिश पाटील व दर्शना माळी यांच्या खड्या आवाजाने आणि सुंदर भाषाशैलीने कार्यक्रमाला रंगत आणली. श्री खंडोबा बीट्स प्रस्तुत उत्सव संस्कृतीचा या कार्यक्रमाची संपूर्ण टीम, जसखार ग्रामस्थ यांच्या योगदानाने हा कार्यक्रम सुंदररित्या पार पडला. या कार्यक्रमात जसखार गाव व आजूबाजूच्या परिसरातील रसिकांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून प्रत्येक सादरीकरणास टाळ्यांच्या कडकडाटात प्रतिसाद दिला.
आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, जसखार उरण.